नको पिऊ, उतर खाली.
सकाळ सकाळ शुभ सकाळ, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आता मी सकाळचा नाश्ता बनवत आहे. पाहुणे आले आहेत आणि त्यांच्यासाठी मस्त गरमागरम पोहे बनवत आहे आणि लगेचच यांचा टिफिन आणि घरचे कामं. तर आता ह्या आहेत माझ्या लहान सासूबाई, ते आले आहेत आणि त्यांची सून पण आहे. मस्त गरमागरम पोहे आणि साईडला चहा पण ठेवलेला होता. तर जसंही मी यांना बोलली की तुम्ही पण कॅमेऱ्यामध्ये येत आहे, तर पटकन ते साईडला झाले, कारण त्यांना आवडत नाही असं व्हिडिओमध्ये यायला. तरी पण मी थोडंसं तुम्हाला इंट्रोड्यूस करण्यासाठी त्यांना घेतलेलं आहे, कारण की मी फक्त एकटेच व्हिडिओमध्ये येईल तर तुम्ही पण बोर होणार की नाही. तर मस्त इथं आता पोह्याला फोडणी करून घेते आणि ही त्यांची सुनबाई आहे. तर सगळ्यांना पोहे सर्व करून झालं आणि आता मी पण बसते. जेव्हा आपण पोहे बनवतो तेव्हा मला पप्पांची आठवण येते, कारण पोहे सर्व करताना पप्पांना साखर लागायची पोह्यामध्ये, खोबऱ्याचं किस आणि साखर. इथं सेव राहिली तर सेव किंवा खोबऱ्याचं किस टाकतात, पण जेव्हाही पोहे बनवते मला ती आठवण येते, पप्पा साखर खातात असं. आणि इकडे यांच्या टिफिनसाठी मी डाळ भात, गिलक्याची भाजी आणि आंबा कापून दिलेला आहे. लगेच त्यांचा टिफिनही पॅक करून घेतला. आणि मी आवळ्याचा ज्यूस बनवते आणि कधी कधी ताकही देते, मसाला ताक. हे आवळ्याच्या ज्यूस, याच्यात थोडासा गूळ टाकलेला आहे. तर याचे शॉर्टमध्ये मी भरपूर वेळेस या ज्यूसचे अपलोड केलेला आहे कसं बनवायचं ते. तर मस्त हेल्दी आहे केसांसाठी आणि स्किनसाठी पण. मुलांना सुट्ट्या लागल्या आहेत म्हणून सुट्टी राहिली तर मी पूर्णाला देवपूजा वगैरे करायला लावते. तर आज ती बसली देवपूजा करायला. मस्त तिने देव घासून काढले, छान असे मस्त उजळून गेले होते देव. इकडे माझी साफसफाई म्हणजे सुरुवातीला सकाळी नाश्ता पाणी की आणि टिफिनची घाई असते म्हणून हे जे कामं असतात आपले बेसिकली कामं ते सगळे राहून जातात. आणि मला आज ना खालच्या फ्लोअरला व्हाईट सिमेंटने ते पॅक करायचं आहे. खाली पाणी पडून पडून थोडासा गॅप झालेला आहे आणि असं खिंडा राहिला तर पावसाळ्यात मुंग्या देखील तिथून येऊ शकतात. त्यामुळे मी अगोदरच हे काम असं करून घेत असते. दरवाजाचे खिंडा वगैरे कुठं दिसल्या तर मी लगेच ते पॅक करून घेते. तर आज मला हे करायचंच होतं. हे घर 12 ते 13 वर्ष रेंटने असल्यामुळे बॅचलर राहायचे, तर ते व्यवस्थित बॅचलर राहिले म्हणजे क्लिनिंग होत नाही व्यवस्थित. तर फ्लोअरमध्ये जास्त करून हे असे जे गॅप असतात ते काळे झालेले आहेत. कधीतरी निवांत वेळमध्ये मी तेही पॅक करणारच आहे व्यवस्थित घासून. पण आता जेवढं मला दिसतंय, जे गरजेचं आहे तेवढं मी असं करून घेत असते. दरवाजांच्या साईडलाही पाटा असतो, तिथंही करून घेते. आणि इथं मी इलेक्ट्रिक जे फिल्टर असतं ते बसवलेलं नाही आहे, हे कॉपर फिल्टर जे आहे तेच आहे. तर हे फिल्टर 8 दिवसांनी मी क्लीन करत असते. थोडंसं वाटतं क्लीन करायला, रांगोळी घेते आणि त्याच्यात थोडंसं आपलं जे पितांबरी असतं ते किंवा मग निंबू अर्क किंवा निंबूचा रस, दही जे भेटलं जसं आहे तसं मी ॲडजस्ट करते. पितांबरी कमी वापरते कारण त्याच्याने नखं काळं होतात त्यामुळे. पण आता मात्र खूप दिवस झाले होते म्हणून म्हटलं चला पितांबरीनेच क्लिनिंग करून घेते. आपण पुढे रांगोळी काढतो किंवा देवाजवळ काढतो ती रांगोळी न फेकता असं भांडे घासायला उपयोग करून घेतला तर भांडे असे करकरत निघून जातात सर्व भांडी. आणि हे जे तांब्याचं फिल्टर आहे याच्यातलं पाणी तर खूप हेल्दी असतंच, हे तर सर्वांनाच माहिती आहे. पण जर तुमच्याकडे नसेल, इलेक्ट्रिक असतंच मोस्टली करून सगळ्यांकडे, तर माठामध्ये तांब्याचा तांब्या किंवा मग ग्लास टाकायचा, त्याच्यानेही ते पाणी खूप हेल्दी होतं. आणि हे जे सिरॅमिक कॅन्डल आहेत जे फिल्टरमध्ये असतात त्यांना मी गरम पाण्यात छान असे उकळून घेते. वर्षाला हे मी बदलत राहते, पण जर 8 दिवसात आपण जेव्हा मी धुवायला काढते तेव्हा त्यांना असं पाण्यातून उकळून काढते, याच्याने हे छानपैकी क्लीन होतात. आणि इलेक्ट्रिक फिल्टर का बसवलं नाही याच्यामागे स्टोरी आहे, कधीतरी ती तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. सर्व आवरून झालं आहे, त्यानंतर मस्त फ्रेश होण्यासाठी मी तुमच्यासोबत एक अशी मस्त ड्रिंक म्हणू शकतो किंवा ज्यूस म्हणू शकतो आपण, ते शेअर करत आहे, ज्याच्यात मी काकडी, आवळा, बीट, डाळिंब आणि दुधी भोपळा असेल तर दुधी भोपळा, द्राक्ष, कलिंगड, जे पण तुमच्याकडे जे फळं आहेत ते पण घेऊ शकतात. तर आपल्याला असं खायला वेळ भेटत नाही किंवा मग खाल्लं जात नाही, त्याच्यासाठी अगदी झटपट होणारं हे ज्यूस स्किन आणि केसांसाठी खूपच छान आहे. आवळा टाकल्यामुळे, आवळा तर व्हिटॅमिन सीने भरपूर असतो, त्यामुळे केसांसाठी स्किनसाठी खूप छान आहे. नक्कीच करून बघायचं. मी नेहमी हे करत असते. थोडीशी साखर टाकली नाही टाकली तरीही चालतं, जर तुम्ही काळं मीठ आणि फक्त चाट मसाला वगैरे टाकत असणार तरीही चालेल. तर याच्यात दुधी भोपळा टाकायचा खास करून, तर लहान पोरं दुधी भोपळ्याची भाजी खात नाही त्यांच्यासाठी तर हे ज्यूस अमृत आहे. नक्कीच तुम्ही लहान पोरांनाही असं बनवून देऊ शकतात. बीटमुळे छान रंग येतो, त्यामुळे पोरं आवडीने पितात. माझा 3 वर्षाचा मुलगा याला आवडीने पितो, तर तो कसं पितो तेही मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. आणि हे जे वेस्ट आहे याला फेकायचं नाही, याला आहे ना वाळून ठेवायचं असतं. तर मी असं बनवते आणि वाळून ठेवते. आवळ्याचं फक्त प्युअर आवळ्याचं जर बनवते त्याला वेगळं ठेवते आणि हे मिक्स वेगळं. तर आवळ्याचं जे आहे याचं पावडर तयार करायचं आणि हे जे मिक्सवालं आहे याचंही वेगळं पावडर तयार करायचं.
तर बघा, हा माझा लेकू एकदम छान आवडीने ते ज्यूस पित असतो आणि त्याचं संपल्यावर ते माझं असतं ते ज्यूसही तो मागून घेतो. तर अशाच पद्धतीने खूपच हेल्दी हे ज्यूस तुम्हीही प्या. याचा काही टायमिंग नाही, कधीही पिऊ शकतात. आता संध्याकाळच्या वेळेस माझ्या जाऊबाईला काहीतरी वस्तू घ्यायचं होतं डीमार्टमधून. इथं जवळच डीमार्ट आहे. फ्रीजमध्ये ठेवायचे डबे घ्यायचे होते आणि काहीतरी छोटं मोठं सामान जो आपल्याला किचनमध्ये लागतो तो, त्यासाठी आम्ही गेलो डीमार्टमध्ये. आणि डीमार्टला खूप छान नवीन नवीन स्टॉक आलेला होता. हे जे काचेचं एअरटाईट जार आहे खूप छान आहे. लहान लहान आपण जे जॅम किंवा सिरप वगैरे जे काही आहे ते टाकण्यासाठी तर मस्तच होतं. तिला असे भाजीचे डबे घ्यायचे होते भाजी ठेवण्यासाठी, म्हणजे तर आपण पालेभाजी वगैरे कोथिंबीर वगैरे ठेवतो त्याच्यासाठी. मीही 3 ते 4 वर्षापासून असे डबे वापरते, खूप छान राहतात. तर हे पण मस्तच होते. 109 रुपयाला सेट होता हा. पण यांच्यात जे लहान लहान आहे याच्यात जास्त भाजी मावणार नाही. भाजी म्हणजे आपली बनवलेली भाजी नाही तर पालेभाजी. त्याच्यासाठी मी म्हटलं की हे नको घेऊ आणि जो गोलचा सेट आहे तो घे, कारण की तो 5 डब्यांचा सेट असतो. मध्ये लहान असतात, बाकी मोठे असतात. पालेभाजी आपण जर एक जुडी कोथिंबीर किंवा असं मेथी वगैरे आणली तर ती छान मस्त त्याच्यात राहते. माझे अनुभव आहेत आणि ती बघते मी वापरते म्हणून म्हटलं चल तेच घे, तर तिने तेच डबे घेतले. खूपच सुंदर होते. आणि हे जे भांडे आहेत हे पण एकदम हेवी आणि क्वालिटी तर त्याची एकच नंबर होती, खूपच छान होते. आणि प्राईस पण त्याची एकच नंबर होती, म्हणजे 800-900 असं होतं. आणि मागच्या वेळेस बाऊल मी घेतलेले होते असे जे आतमध्ये स्टीलचे असतात. मला वाटत नाही ते पितळाचे आहेत, असं पॉलिश असू शकते फक्त वरून. आणि हे जे चॉपिंग बोर्ड आहे हे खूप छान आहे, मी घेतलेलं आहे 299चं. तर प्लास्टिकचं चॉपिंग बोर्ड न वापरता असं स्टीलचं वापरायचं. म्हणजे जेव्हा पण भाजी आपण कट करतो त्याचे छोटे छोटे पार्ट कट होत जातात प्लास्टिकचे आणि ते जेवणामध्ये जातात. त्यामुळे हे तर सर्वांना माहीतच आहे, पण तरीही माझ्या अनुभवाने सांगते की हे बोर्ड छान आहे.
नको पिऊ, उतर खाली. पिऊ रागवतील, उतर खाली.
तर ऑलमोस्ट जे ठरवलेलं होतं सर्व वस्तू घेतलं गेलेलं आहे आणि लगेच आम्ही निघालो घरी.
तर आता फायनली आम्ही आलोय डीमार्टमधून. खूप पाय दुखताय माझे.
तर इथं सर्वांची डिमांड होती की आईस्क्रीम बनवायची, तर इथं मी व्हॅनिलाचं कस्टर्ड पावडर वापरून बटरस्कॉचची आईस्क्रीम बनवत आहे. हो, बटरस्कॉचचं माझ्याकडे कस्टर्ड पावडर नाही, म्हणून मग मी काय केलं आहे, दुधामध्ये 2 चमचाभर व्हॅनिलाचे कस्टर्ड पावडर टाकलं आणि इथं साईडला दूध ठेवलेलं होतं गरम करायला, त्याच्यामध्ये हे पावडर टाकून त्याला ढवळून घेतलं आणि उकळी काढून घेतली. ते घट्ट झालं. त्यानंतर मी बनवत आहे बटरस्कॉचसाठी, बटरस्कॉच आईस्क्रीमसाठी कॅरेमल सॉस, ज्याच्यासाठी पॅनमध्ये साखर टाकून तिला तसंच पडू द्यायचं, गॅस एकदम मंद ठेवायचा आणि जसं ती विरघळायला लागली तेव्हाच तिला ढवळायचं. अगोदर ढवळायचं नाही, म्हणजे हलवायचं नाही, नाहीतर मग ती ही साखर जी आहे ती क्रिस्टल तिचे बांधले जातील, त्याचा पाक तयार होणार नाही. तर हे बघा, असं जे कॅरेमल सॉस असतं ते तयार होतं. कॅरेमल सॉस म्हणजे पूर्ण साखर विरघळते आणि त्या पाकामध्ये आपल्याला तयार केलेलं जे जे आपलं कस्टर्ड पावडरचं दूध आहे ते टाकायचं. ह्यामुळे जी आईस्क्रीम आहे, तुम्ही आईस्क्रीम बनवत असणार आईस्क्रीम किंवा कुल्फी बनवत असणार कुल्फी खूपच छान लागते, खूप छान त्याची चव येते. तर इथं थोडंसं ते जास्त माझ्याकडनं हे झालेलं होतं लालसर, तेवढं न होऊ देता आता याच्यामध्ये काय टाकलं तर बटरस्कॉचचं इसेन्स मी टाकलेलं आहे आणि उतरवून घेतलं थंड होण्यासाठी. आणि जे व्हिपिंग क्रीम असतं जे आपण केकमध्ये वापरतो त्याला मी इथं व्हिप करून घेत आहे छान असं. फक्त 2 मिनटं लागतात, 2 मिनटातच ते क्रीम छान असं तयार होतं. अगोदर छान असं चिल त्याला तयार करून घेतलेलं आहे, बर्फ त्याच्यात बिलकुल नाही आहे. आणि थंड झाल्यानंतर हे जे आपलं बटरस्कॉचचं जे मी कॅरमल सॉस तयार केलेलं होतं तेही थंड झाल्यावरच क्रीममध्ये टाकायचं आहे. तर मला साधारण 2 ते 2.5 तास लागले होते सर्व करायला. आणि इथं मी फ्रूट्सची, आपल्या ड्रायफ्रूट्सची चिक्की तयार केलेली होती ती कुटून काढली, पावडर तयार केलं तिचं, म्हणजे असं क्रश करून टाकलं त्याला आणि ते टाकलेलं आहे. बटरस्कॉचचे आईस्क्रीम किंवा केक ज्यांनी खाल्ले असतील त्यांना माहिती असेल कसं असतं हे. आणि भरपूर शॉर्टमध्ये पण मी दाखवलेलं आहे ते कसं तयार करायचं. आता याला सर्व व्यवस्थित एका बाउलमध्ये टाकून 4 ते 5 ताससाठी सेट करायला ठेवायचं. आणि दुसरी मँगो आईस्क्रीम पण बनवायची होती, तर मी जे व्हिप क्रीम होतं बनवलेलं त्याच्यातून थोडं क्रीम काढून ठेवलं साईडला आणि इथं एक आंबा असं पिळून घेतला. आंबा पिळताना साखर टाकून घ्यायची 4-5 चमचे. आणि जे दूध होतं आपण कस्टर्ड पावडर टाकून तयार केलेलं ते दूध पण मी थोडंसं काढून ठेवलेलं होतं. आणि ही जी क्रीम आहे व्हिपिंग क्रीम तीही मी थोडी काढून ठेवली, म्हणजे मस्त 2 आईस्क्रीम आपल्या 2 फ्लेवरचे आईस्क्रीम तयार होतात. छान अशी गार्निश करायची. तर आता हे सर्व झाल्यानंतर जेवणाची तयारी करायची, खूप कामं पण आहेत. हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आवडला असेल पूर्ण व्हिडिओ तर एक लाईक करा. अशाच ब्लॉग आणि टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया, बाय.